कार्यक्रम
माहिती.
सुरू आहे तो आहे लाडे सरांचा सेवापूर्ती अभिष्ट चिंतन हा कार्यक्रम आहे. आणि या <clears throat> बहारदार कार्यक्रमासाठी आपल्या या ठिकाणी अध्यक्षा म्हणून लाभलेल्या कोलबाळ स्वामी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा आरतीताई धकाते, त्यानंतर या कार्यक्रमाला लाभलेले सचिव कृष्णाजी धकाते, याशिवाय या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी सन्माननीय बावनकुळे सर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती लाखनी, याशिवाय या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, साहित्यिक व संपादक, ध्येयपूर्ती या पुस्तकाचे,
त्याची आम्ही हे आता उतरलं पाहिजे ते सामने ते मॅडम पाहिजे
सेवानिवृत्त प्राचार्य नागपूर सन्माननीय डी एस टेंभुर्णे सर, आमचे स्नेही जुने मित्र नगरकर सर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक ए ए सय्यद सर, प्रकाशक म्हणून अक्षरा खोब्रागडे ताई, या कार्यक्रमाला अजून उपस्थित असलेले मान्यवर, समोर बसलेले मान्यवर मंडळी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, या विद्यालयाचा संपूर्ण स्टाफ, शिक्षक मित्र, हा कार्यक्रम सरांच्या अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो सेवानिवृत्ती कार्यक्रम केला जातो तो सेवानिवृत्ती कार्यक्रम, तसे ते तीस तारखेला
पी टी टीचर हो का?
का
सेवानिवृत्त झाले
असल म्हणूनच एवढा दाव दाखव.
आणि आता त्या तो कालावधी जरा सुट्टीचा कालावधी होता आणि म्हणून
विचारलं असतं या काही पालन नाही
आ
शिक्षक आणि विद्यार्थ्यांना सोयीचा होईल
करावं आम्ही का.
आमच्यासारखा तर नाहीच.
हाच उद्देश असावा हा कार्यक्रम या वेळी घेण्याचा.
मी याच्यातून डायरेक्ट उडून गेलो असतो नदीत.
चांगला संयोग आहे.
विचारलं नसतं माझं.
आता हा संयोग
मला कोणीच नाही विचारत.
आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. एक निष्ठावंत कार्यकर्ता, एक निष्ठावंत शिक्षक अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर सरकारी कामातून निवृत्त होतो.
दोन दोन शाळा त्यांनी सांभाळलेल्या आहेत. एक शाळा आपली सरस्वती कन्या विद्यालय, तर दुसरी शाळा समाजाची शाळा त्यांनी सांभाळलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी सांभाळलेली आहे. मित्र हो, सेवानिवृत्ती समारंभ लाडे सर आपल्या कर्तृत्वाने एवढे मोठे आहेत की त्यांची गौरवगाथा ही शाळाच काय, जिल्हा काय, तर महाराष्ट्रातही गाजत आहे त्यांची गौरवगाथा. आणि महाराष्ट्रही ओरडून सांगत आहे, एवढं मोठं कार्य लाडे सरांचं माध्यमातून घडत आहे. एक उत्तम अध्यापक म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवलेली आहे.
हा शर्ट मला आवडला बघ. आवडतीचा शर्ट आहे.
माझा आणि त्यांचा संबंध
मला हा पांढऱ्या शर्ट आवडतात जास्त तर.
पालांदूरला मी सुद्धा होतो, अध्यापकच होतो, सहाय्यक अध्यापक म्हणून लागलो, सायन्स टीचर म्हणून लागलो एकोणीसशे एकोणनव्वदला.
हे ऍक्टिव्ह वाली शर्ट ऍक्टिव्ह दिसते बघ हे. हम्म.
आणि सरांचं हे नाईन्टी थ्रीला आले, मी एकोणनव्वदला इथे रुजू झालो. जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय पालांदूरला मी एकोणनव्वदला आणि हे नाईन्टी थ्रीला इथे आले, म्हणजे त्र्याण्णवला आले. मी प्रथम आलो इथे. तर आल्याबरोबर पहा, समविचारी लोक, समविचारी लोक जसे एकमेकाला शोधत असतात तसं आम्ही एकमेकाला शोधता शोधता आमची गाठभेट झाली. त्या ज्या व्यसनाने ते जडलेले त्याच व्यसनाने मीही जडलेला. त्यांनाही सांस्कृतिकचा लाभ वरसा वारसा लाभलेला, मलाही सांस्कृतिकचा वारसा लाभलेला. अभ्यास त्यांनाही, वाचनाचा छंद त्यांनाही, मलाही, पण माझ्यापेक्षा जस जरा जास्त त्यांना होता. त्यावेळी गोविंद विद्यालयाच्या लायब्ररीमधून जेवढ्या काही ग्रंथांची ग्रंथसंपदा होती ती एकूण एक वाचन काढ कर, वाचून काढणारे लाडे सर, एक विशिष्ट विचित्र स्वभावाचा माणूस. आणि आजही तो आपला छंद ते जोपासत आहेत. एवढा उत्कृष्ट वाचक आणि मिळेल तिथून मधमाशी सारखा विद्याधन गोळा करणारा, मध गोळा करणारा मधमाशीचा मित्र लाडे सर.
तरुण तरुणींना मार्गदर्शन करणारे लाडे सर आणि प्रसंगी मदतीचा हात पुढे सरसवणारे लाडे सर, मदत करणारे, मार्गदर्शक, मदतगार, समाजातली आणि डोक्यातली अंधश्रद्धा दूर करण्यासाठी अंधश्रद्धेच्या माध्यमातूनही प्रहार करणारे लाडे सर आपल्याला समाजातील अंधश्रद्धा आणि कर्मकांड हे दूर करण्यासाठी आपले विचार प्रकट करणारे, पसरवणारे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्यासाठी आग्रह धरणारे लाडे सर.
मॅडम त्याचा फायदा घेऊन राहिले. मॅडम त्याचा फायदा घेऊन राहिले म्हणजे उठू उठू जाते.
विषमता समजावून समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्यायाचे वातावरण निर्माण करण्यासाठी लाडे सर शाळेतही बाहेरही त्याच पद्धतीने काम करत असतात. उत्कृष्ट वक्ता, प्रवक्ता, लेखक, कवी त्यांच्या प्रत्यक्ष लेखनातून प्रखरपणे आपल्याला जाणवत आहे. त्यांची सहा पुस्तकं ओरडून ओरडून सांगतात. किती दर्जेदार पुस्तकं आहेत त्यांची, हे आपल्याला खात्री करून देतात. याशिवाय त्यांच्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने सुद्धा त्यांचा गौरव केलेला आहे. श्रेष्ठ समीक्षक, विचारक, माणुसकीचा शिपाई, निडर, निर्भय, निश्चल आणि निस्वार्थी असा मित्र, असा हृदयाचा मालक म्हणजे लाडे सर.
हे तर जंगल खतरनाक जागी बसलं.
त्यांच्या थेंबा थेंबात महात्मा फुल्यांचे, भगवान बुद्धाचे आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आपल्याला प्रगटताना दिसत आहेत. आता एक प्रबोधनाचा बादशहामधून समाजाला उपहार त्यांच्या पद्धतीने आपल्याला मिळत आहे आणि तो नाव लौकिक त्यांचा झालेला आहे, समाजातला एक चांगला उत्कृष्ट प्रबोधनकार म्हणून. म्हणून सुद्धा त्यांच्या या गौरवानिमित्त ते जे प्रबोधन करतात, काय सांगतात लाडे सर? लाडे सर संत तुकाराम सांगतात, लाडे सर संत तुकडोजी सांगतात, लाडे सर संत महात्म्यांची कथा सांगतात. त्यांचे विचार जोपासण्यासाठी समाजाने आणि विद्यार्थ्यांनी बाध्य राहावं हे सांगतात. शिक्षणाबद्दल सांगतात, गांधी, आंबेडकर, नेहरू सांगतात लाडे सर. काय सांगतात लाडे सर?
लाडे सर देशाभिमान जागवतात. देशप्रेम जागृत झाला पाहिजे विद्यार्थ्यांच्या आणि लोकांच्या मनात. लाडे सर संविधान सांगतात, संविधानाचा जागर सांगतात. Lade sir S C, S T, O B C, N T या वर्गातील लोकांसाठी आरक्षण किती महत्वाचं आहे हे सांगतात. बहुजनांच्या माथी बहुजनांच्या माथी तंबाखू, गुटखा, दारू, गांजा, सट्टा, लाटरी हे जहर आहे हे लाडे सर सांगतात, व्यथा मांडतात. माणूस निर्मितीचा एक कारखाना म्हणजे लाडे सर, छोटासा कारखाना म्हणजे लाडे सर. आता पुढे प्रकर्षाने त्यांचा जो वेळ आहे तो बहुसंख्य वेळ समाजासाठी जाणार आहे, विद्यार्थ्यांसाठीही जाणार आहे. तेव्हा लाडे सरांची गौरवगाथा जेवढी वाचली तेवढी कमी आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी त्यांना शुभ चिंतितो. त्यांचं निरोगी आयुष्य असं सदाबहार राहो, टवटवीत राहो अशा शुभेच्छा बहाल करतो आणि याच ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.